मुलगा साई कृपा मच्छीमार संस्थेचे चेअरमन. तरी आयुक्त साहेबानं, कमिशनर साहेबानं मुंबईहून मला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामध्ये चार हप्ते पाडून दिलेले आहेत. तरी इथला अधिकारी म्हणजे येशप जिल्हा अधिकारी इथला मानण्यासाठी तयार नाही. त्यावर तात्काळ निर्णय घ्यावा.
का मान का मान्य करत नाही तुमची संस्था?
का मान्य करत नाही? आता काय म्हणायचं आपण? पैसे त्याला द्यायला आपण, त्यानं कुणाचे पैसे घेत असतील, काही मध्ये भानगडी असतील, आपल्याला काय करणार आहे?
तुमचं काय बोलणं झालं का साहेब?
काहीच झालं नाही बोलणं.
मग म्हणजे तुम्हाला भेटू दिलं नाही?
नाही, भेट झाली नाही, भेटू दिली नाही.
तुम्ही पत्रव्यवहार पण किती दिवस? पंधरा
हो बद्दल हो, पंधरा वर्षापूर्वी करावं.
पंधरा वर्षापासून पत्रव्यवहार चालू आहे तुमचा.
हो, पंधरा वर्ष आहे. हायकोर्टचा निर्णय माझ्या बाजूचा आहे, मुंबईचा निर्णय माझ्या बाजूचा आहे, सगळं काय माझ्या बाजूचं आहे.
अच्छा, तुम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढलेला आहे यावर.
हा, सगळं सगळं प्रक्रिया केली.
तर अं, न्यायालयाने सुद्धा तुम्हाला तुमच्या बाजूने,
एकतर्फी निर्णय दिलेला आहे माझ्यासारखा.
आता इथलं प्रशासन तुम्हाला हे करत आहे.
टाळाटाळ करत आहे.